भगवान baba hanumanji को प्रणाम. महानत्यागी baba jumdevji को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव, अपेक्षा नव्हती जगण्याची, पुनर्जन्म माझे झाले, बाबांच्या कृपेने जीवन माझे सुखी झाले. माझे नाव सौ. रत्नामाला राजूजी मेश्राम आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा पहिला अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. आमच्या कुटुंबात एकूण 6 सदस्य आहेत. माझे आईवडील, एक बहीण, 2 भाऊ व मी असा आमचा परिवार आहे. मी सर्वात मोठी, दुसरा नंबर भाऊ ज्ञानेश्वर, तिसरी बहीण जयमाला, चौथा भाऊ देवानंद. माझ्यानंतरचा भाऊ ज्ञानेश्वर हा मंदबुद्धी आहे. माझे वडील हे जाणते होते. त्यांना दारूचं खूप व्यसन होतं. दारू पिऊन त्यांची अवस्था खूप गंभीर झाली होती. आम्हाला खूप त्रास होता. दारू नाही पिले तर तो दिवस सण सारखाच वाटायचा. परंतु दारू पिऊन आले तर कुठला सण आणि कुठला त्योहार. घरची परिस्थिती ही खूप नाजूक होती. आईवडील मोल मजुरी करून आम्हाला शिकवत होते. गरिबीमुळे कोणीही आम्हाला मदत केली नाही. मी आईला शेतात मदत करायची. माझ्या वडिलांनी माझ्या शिक्षणात कमी पडू दिली नाही. बाबा म्हणायचे, बेटा पैशाने गरीब असलो तरी मनाने श्रीमंत आहोत. कोण काय म्हणेल याचा विचार करायचा नाही, तर नेहमीच सत्याने वागायचे. माझ्या वडिलांनी आम्हा 4 भावंडांना कधी कुठल्याही गोष्टीची कमी पडू दिली नाही. फक्त दारूमुळे ते वाईट झाले. माझे वडील हे माझे खरे मित्र होते. मी 10वीला होती तेव्हापर्यंत खूप त्रास होता. मी 10वी पास झाली त्यानंतर बाबांची दारू कमी झाली. कारण माझ्या घरी लाईट नसल्यामुळे मी रस्त्यावरील लाईट खाली बसून अभ्यास केला. त्यामुळे बाबांना वाटले असावे, आता आपण दारू कमी करावे. माझा नंबर वसतिगृहात लागला. माझे शिक्षक मला खूप मदत करायचे. असे आमचे दिवस सुरू होते. 12वी नंतर मी पार्ट टाइम नोकरी करायला लागली. त्यामुळे घरच्यांना थोडी मदत होत होती. बाबांची दारूच्या व्यसनामुळे शरीराची हालत गंभीर झाली होती. परिवारात थोडेफार सुख आले, परंतु तेही काही दिवसांकरिता राहिले. लोकांना ते बघून झाले नाही आणि घरातील वातावरण बिघडले. लोकांनी माझ्यामागे बाहेरचे लावण्याचा खूप प्रयत्न केला. माझ्या वडिलांची प्रकृती खराब झाली. माझे वडील जाणते असून सुद्धा आमचे घर लोकांनी डुक्करच्या रक्ताने बांधले होते.
घराच्या चार कोपऱ्यावर लिंबू गाढले होते. मला छातीत भरून येत होते. 15 दिवसांनी मला दवाखान्यात दाखल करण्यात आले. त्यानंतर मला एवढी रोगराई सुरू झाली की विचारायला नको. 15 ते 15 दिवसांनी मला ऑक्सिजनवर ठेवावे लागे. माझी वार्डन खूप समजदार होती. ती नेहमी काळजी घेत होती. माझ्या रिपोर्टमध्ये हृदयाची बिमारी आहे असे कळले. त्यानंतर पोटाचा त्रास, मूळव्याध अशा प्रकारे अनेक रोग तयार झाले. माझे जीवन असे सुरू झाले की जगण्याची इच्छा होत नव्हती. वडिलांच्या प्रकृतीकडे बघून विचार येत होता की माझ्या भावांचे काय होणार? मी मनात विचार केला, आपल्याला जोपर्यंत परमेश्वर जगवेल तोपर्यंत जगाचे. खूप शिकायचे आणि नोकरी करून आपल्या भावांना आधार द्यायचा. माझी प्रकृती बरी नसताना सुद्धा वडिलांनी मला खचू दिले नाही. माझ्या लग्नासाठी मुलांचे सोयरे येत होते. त्यावेळी मला नोकरीसाठी बोलावण्यात आले होते. मी गावातील एकटी मुलगी ग्रॅज्युएशन करत होती. अशावेळी विचार केला की मला फक्त माझं शिक्षणच बघून मागणी करत आहेत, पण माझा आजार कळल्यावर मला कोण मागणार? म्हणून मी लग्नाकरिता वडिलांना नकार दिला. मला लग्न करायचे नाही, मला शिकायचे आहे. त्यावर वडील म्हणाले, बेटा, हा समाज तुला एकटीला जगू देणार नाही. कितीही इमानदारीने राहिली, परंतु समाज तुला टिकू देणार नाही. तुला समजणारा कोणीतरी व्यक्ती मिळेलच. अशावेळी परमात्मा एक सेवक माझ्या वडिलांना विचारायला आले, तुमची मुलगी मला देता काय? तो मुलगा सैन्यात नोकरीवर होता. मी माझे जीवन गाथा त्या मुलाला सांगितले. तो मला वसतिगृहात भेटण्यास आला. माझी सर्व कहाणी त्या मुलाला सांगितली. कहाणी ऐकून तो मुलगा म्हणाला की मला काही हरकत नाही. त्या मुलाच्या आजोबांनी व काकांनी सुद्धा होकार दिला, कारण ते मार्गात होते. मी माझे मत सांगितले, तुम्हाला आता काही नाही वाटत, परंतु माझी बिमारी अशी आहे की मी काही दिवसांची साथी आहे. हे ऐकून त्यांनी त्यांचे मत व्यक्त केले. ते म्हणाले, आम्हाला काही हरकत नाही. मला विचार आला, हा वेगळा माणूस तर नाही आहे, माझी कहाणी सांगून सुद्धा मला स्वीकारत आहे. मला विश्वास बसत नव्हता. माझ्या वडिलांना मुलगा आवडला होता. माझ्या मॅडम, मैत्रिणी मला समजावून सांगू लागल्या, तुमच्या समाजात निर्व्यसनी मुले फार कमी आहेत. धीवर समाज म्हटले तर दारूशिवाय काम नाही. मला नकार द्यावे म्हणून मी त्यांना बोलली की जीवनभर मला माझ्या मंदबुद्धी भावाचा सांभाळ करायचा आहे, मला शिकायचे आहे.
तरी पण त्यांनी होकार दिला. या मार्गातील माणसात कोणती शक्ती आहे? एका रोगी व्यक्तीला होकार देत आहे, असे प्रश्न माझ्या मनात यायचे. हे सर्व झाले. मी गावाला गेली, ते सुद्धा आले. सर्व गोष्टी मान्य केले, लग्न पक्के झाले. परंतु मुलाच्या आई वडिलांनी नकार दिला. मुलाच्या आईने तर मुलाला म्हटले की, या रोगाच्या मुलीशी लग्न करून तुला सांडा रांडा बनायचे आहे काय? त्यावर मुलाने दिलेले उत्तर ऐकून मी थक्क झाली. मुलाने म्हटले की, ती मुलगी माझ्या जीवनात जर का एका दिवसाची साथी असली तरीही चालेल, मग तो परमेश्वर आहे. यावरून मार्गात काहीतरी शक्ती आहे असे मला वाटले. मुलाचे आजोबा, काका, मामा, मावशी सर्व तयार होते आणि त्यामध्ये काही मार्गातील सेवक होते. या मार्गातील काहीच मला समजत नव्हते. हे सर्व झाल्यावर मुलगा आपल्या नोकरीवर निघून गेला. मनात प्रश्नांची उलाढाल मचली. माझ्या प्रकृतीला आराम मिळावा म्हणून त्यांनी माझ्या वडिलांना सांगितले की नोकरीला राजीनामा द्यायला सांगा. नुकतेच मला नोकरीचे पत्र आले होते. मी फक्त वडिलांचे ऐकत होते. त्यामुळे मी नेहरू केंद्रमध्ये राजीनामा दिला आणि माझ्या जीवनाची कसोटी सुरू झाली. काही दिवसानंतर माझ्या वडिलांची प्रकृती बिघडली. त्यांना भंडारा येथे सरकारी दवाखान्यात भरती करण्यात आले. त्यांच्या पोटात अल्सर झाले होते. त्यामुळे त्यांचे ऑपरेशन करण्यात आले होते. ऑपरेशन करते वेळी डायक्टरने माझ्या वडिलांची अन्न नलिका कापली होती. त्यामुळे अन्न हे पोटाच्या वरच्या भागातून निघत होते. त्यांचा हा त्रास पाहवत नव्हता. अशावेळी माझी मावशी, दीर हे दवाखान्यात भेटण्यासाठी आले, ते मार्गात होते. वडिलांची ही अवस्था बघून म्हणाले की, तुम्ही परमात्मा एक मार्ग घ्या. मी वडिलांना विचारले, तेव्हा त्यांनी होकार दिला. त्यावेळी आमची स्थिती ही फारच गंभीर होती. भुकेलेला मोह गोड याप्रकारे होती. जावई मार्गात आहे हे वडिलांना माहिती होते. आई माझ्या धीरासोबत त्यांच्या मार्गदर्शक वैरागडे गुरुजी यांच्याकडे गेले. आईने सर्व हकीकत वैरागडे गुरुजींना सांगितली. आई वडिलांसाठी तीर्थ घेऊन दवाखान्यात आली. तीर्थ पिल्यावर त्यांना थोडा आराम वाटला. त्याच्या हातातील धागे, दोरे, कडा हे सर्व विसर्जन केले. अन्ननलिका कापली असल्याने त्याचा त्रास वाढत होता. डायक्टरने त्यांना नागपूरला नेण्यास सांगितले. 2003चा ऑक्टोबर महिना होता. तेव्हाच आम्हाला हा मार्ग मिळाला. नागपूरला नेण्याकरिता आम्ही तयार झालो. इकडून तिकडून पैशाची मागणी केली आणि नागपूरला मेडिकलमध्ये भरती केले.
वडिलांची प्रकृती कमी जास्त होत होती. 1.5 ते 2 महिने दवाखान्यात राहिले. मार्गात आल्यानंतर बाबांनी फक्त बाबा हनुमानजी म्हणत होते. या मार्गातील रूपरेषा आम्हाला जास्त माहिती नव्हती, त्यामुळे फक्त बाबा हनुमानजी म्हणत होतो. डायरेक्टरने दुसरे ऑपरेशन करायला सांगितले. आमच्याकडे पैसे नव्हते. वडिलांचे जीवन वाचविण्यासाठी मी इकडे तिकडे पैशाची मागणी करत होती. दुःखात कोणी साथी नाही. मृत्यूच्या दारात तिकडे वडील होते आणि इकडे मी माझ्या प्रकृतीला कसं तरी सांभाळून धावपळ करीत होती. माझे होणारे पती यांना त्यांच्या मामाने सांगितले होते. त्यामुळे त्यांनी मला वसतिगृहावर असताना फोन केला आणि धीर देत, पैशाची गरज आहे व मी पाठवीत आहे. तू काळजी करू नको, बाकी भगवंत आहे. मी फक्त ऐकत होते. रक्ताची गरज असल्यामुळे मी रक्त आणण्याकरिता भंडारा येथे आली होती. रक्ताच्या पिशव्या जमा झाल्या. उदयाला ऑपरेशन आहे म्हणून धावपळ होती. 13 डिसेंबर 2003ला संध्याकाळी मी वडिलांशी बोलली होती. माझे वडील बोलले, बेटा तू केव्हा येणार? मी बोलली, लवकर येणार. वडिलांनी फोन ठेवला. माझे वडील आईला रागवायला लागले. माझी पोरगी एकटी धावपळ करत आहे आणि तू खाते न राहते असे म्हणून रडायला लागले. उद्याला ऑपरेशन होणार म्हणून दाढी करायला मामासोबत तिसऱ्या मजल्यावरून खाली आले. पहा परमेश्वराची लीला आणि 14 डिसेंबर 2003 हा दिवस त्यांच्या जीवनातील शेवटचा ठरला. ते आम्हाला सोडून गेले. वडिलांजवळ फक्त माझा लहान भाऊ आणि मामा होते. माझी आई धावत गेली. मी कॉलेजमधून आली तर चौकीदार काकाजी सांगायला लागले की रत्नामाला तुझे वडील मरण पावले. हे ऐकताच मी शून्य झाले. जगत संपले असे वाटले. माझा विश्वास बसेना. मी वार्डात फोन केला आणि मामानी फोन घेतला व म्हटले, तू स्वतःला सावर, मी येत आहे. मी फक्त ऐकत होते. वडील गेल्यानंतर 4 ते 5 महिने कार्य मिळाले नाही. फक्त ज्योत लावून विनंती करत होतो. माझ्या पतीला माझ्या मैत्रिणीने सांगितले. ते 2 ते 3 महिन्यांची सुट्टी घेऊन घरी आले. मला विचार येऊ लागला, लग्न करावे की नाही? माझ्या पतीला माहिती होते, ही वडील गेले आहेत तर बदलणार. त्यामुळे सर्वांना बोलावून लग्न तारीख काढली. 3 जून 2004ला लग्न झाले. माझ्या लग्नाला सर्व नातेवाईक आले.
परंतु सासू सासरे नाही आले. भाड्याने घर करून मला घेऊन गेले. दुःख थोडे विसरू लागली. तर दुसरी कहाणी सुरू झाली. लग्नानंतर ते मला घेऊन आजोबाच्या घरी गेले. अंगाची हळद निघायची होती, हाताची मेहंदी निघायची होती. माझ्या सासूने अशा शब्दात माझे स्वागत केले की सांगता सोय नाही. आपल्या नशिबात काय आहे कुणास ठाऊक, असे म्हणून मी चूप होती. माझ्या पतीला 7 दिवसांनी नोकरीवर रुजू व्हायचे होते. माझ्यासोबत राहण्यासाठी आजीला घेऊन आले होते. माझा लहान भाऊ हा वसतिगृहामध्ये राहत होता. त्यानंतर तो माझ्यासोबत राहत होता. असा माझा नवीन परिवार सुरू झाला. डॉक्टरकडे माझे पती जायच्या अगोदर घेऊन गेले होते. दवा आणि दुवा असे चालू होते. माझी प्रकृतीमध्ये मला आराम मिळाला. परमेश्वराला काय मान्य होते हे कुणास ठाऊक. डॉक्टरने सांगितले होते की तुझे लग्न होणार नाही, तुला बाळ होणार नाही. भगवंताची कृपा मला लग्नाचा महिना राहिला. मला एक प्रकारचा भास होत होता की कसे काय शक्य आहे. डॉक्टर कावळे मॅडम भंडारा यांनी सांगितले. माझी मावस सासू माझ्या सोबतीला होत्या. मी कावळे मॅडमला बोलली, माझी प्रकृती अशी आहे, मला यावेळी आई बनायचे नाही. त्यांनी मला सांगितले, तुझी रिपोर्ट सर्व नॉर्मल आहे, तू विचार करू नको, परमेश्वरावर सोडून दे. याचे अनुभव मला आहे. तुला जर जीवनात मूल झाले नाही तर तुझी सासू तुझ्या नवऱ्याच्या डोक्यावर केस ठेवणारे नाही. हे सर्व ऐकून मी शांतपणे बसून गेली. हे चमत्कार झाले कसे? दोघेही बहीण भाऊ ज्योत लावत होतो. फक्त परमेश्वराचे नाव स्मरण करीत होतो. 5वा महिना सुरू झाला तरी गर्भाची वाढ होत नव्हती. मॅडमनी विचार केला आणि म्हणाली, तू आपल्या पतीकडे जा. थोड्या वेळाने म्हणाली, मी महाग गोळ्या देत आहे, बघू त्याने बाळाची वाढ होते काय. मावशी आणि मामानी होकार दिला. प्रकृतीमुळे मी खुशी विसरून गेली होती. बाळाची छान वाढ व्हावी म्हणून भगवंताला योग मागायची. बाळाची वाढ चालू झाली. 8वा महिना संपला. माझे पती सुट्टी घेऊन घरी आले. 16 फेब्रुवारीला माझी बीपी वाढली म्हणून मला दवाखान्यात दाखल केले. तर काय गर्भ वरती जात होता. हा काय नवीन प्रकार आहे. पण हे नव्हते समजत की आपल्याला मार्गदर्शक नाही.
त्यामुळे मार्गातील काही गोष्टी समजत नव्हते. मग डॉक्टरांनी तपासणी केली. डॉक्टर बोलले की एक तर मुलगा वाचेल किंवा आई. मी ऐकून चूप झाले. पतीला काहीच न सांगता फक्त परमेश्वराला सांगत होती. 18 फेब्रुवारीला रात्री 11 वाजता माझा त्रास सुरू झाला. माझे पोट दुखायला लागले. डॉक्टरांनी तपासणी केली. माझ्या पतीला बोलावले. पती हे घरी गेले होते. त्यांना मामा घेण्यासाठी गेले. आल्यावर नर्सने सांगितले की दोघांपैकी एक वाचू शकतो. माझे पती जोरात रागावले, अगर मेरे बीबी बच्चों को कुछ हो गया तो मैं एक एक डॉक्टर की ड्युटी खा जाऊगा. असे म्हणताच सर्व डॉक्टर जमा झाले की हा व्यक्ती कोण आहे? तेव्हा माझ्या पतीने आपले ओळखपत्र दाखविले. मला ऑपरेशनला घेऊन गेले. परमेश्वराला जणू काहीतरी आगळे वेगळे घडवायचे होते. मी मरणार आहे म्हणून आतमधले सर्व अवजार बघितले आणि डोळे मिटून भगवंताला सांगितले की बाबा जगू देणे नव्हते तर हे सर्व देखावे कशासाठी? तुम्हाला काय मान्य ते करा. पतीचा चेहरा पाहून मी शांतपणे डोळे बंद केले. गुंगीची सुई देऊन डॉक्टरांनी आपल्या कामाला सुरुवात केली. पण मला गुंगी आली नव्हती. मी सर्व बोलणे ऐकत होतो. मध्येच ते माझ्याशी बोलत होते. बाळ बाहेर काढले आणि मग मी ओरडली, राजू AC बंद करा. त्यांना वाटले हे आता जाते, म्हणून ते म्हणालेत केस जाते, तिला बाळ दाखवा. मी म्हटलं मला बाळ पाहायचे नाही. पतीचा विश्वास आणि भगवंताची लीला, मी व माझा मुलगा दोघेही वाचलो. मुलाला पिलिया झाला होता. मुलगा 3 ते 4 महिन्याचा झाला. मी दुसरी खोली केली आणि बघा त्या घराजवळच परमात्मा एकचे मार्गदर्शक श्री गोपीचंदजी भरणे साहेब राहत होते. त्यांच्या घरच्या काकू माझ्या घराजवळ येऊन बसल्या. मी त्यांना सांगितले, तेव्हा काकू बोलल्या तुम्ही काकाजीकडे याल, आमच्याकडे कार्य देतात. माझे पती आले आणि मुलाला घेऊन आम्ही दोघे भरणे काकाजीकडे गेलो. सर्व आपली हकीकत सांगितली. काकाजींनी खूप छान अनुभव सांगितले आणि मार्गदर्शक म्हणजे काय हे त्या दिवसानंतर जसे जसे अनुभव आले तसे तसे समजायला लागले. मार्गदर्शकांनी दिलेल्या शब्दांना किती महत्त्व द्यायचे आहे. तत्व, शब्द, नियम.
समजावून दिले. 3 दिवसाचे कार्य दिले. तो 2005चा जून या जुलै महिना होता. माझे पती नोकरीवर गेल्यावर दिव्याची ज्योत माझ्या हाताची दिली. मार्गदर्शक काकाजींच्या सांगण्यावरून आम्ही दोघे मिळून कार्य केले. विनंती करतांनी, प्रार्थना करतांनी मोबाईल सुरू ठेवत होती. अशा प्रकारे आम्ही परमेश्वराचे कार्य घडविले. पतीने माझे शिक्षण सुरू ठेवले. आंधळा मागे एक डोळा, भगवंत देतो दोन्ही डोळे. यानुसार मला 2 मुले आहेत. बघा परमेश्वराची कृपा. जीवनात खूप परिस्थितीला तोंड द्यावे लागले, परंतु भगवंतांनी साथ दिला. पतीचा विश्वास आणि भगवंताचा साथ असेल तर कोणीही काही करू शकत नाही. अशा प्रकारे 7 ते 8 वर्ष भाड्याने राहिलो. 1-2 वेळा आम्ही घर घ्यायचे ठरविले आणि सौदा झाला की समस्या निर्माण व्हायचे. हे मार्गदर्शक काकाजींना सांगितले. काकाजी बोलले, तुम्ही आठवण करा की हातून कोणती चूक झाली आहे, कारण मार्गात आल्यावर काहीच कमी राहत नाही. मार्गात होतो परंतु मानव हा चुकीचा पात्र आहे. घरी आल्यावर संध्याकाळी प्रार्थना केली आणि भगवंताला योग मागितला. माझ्या पतीला चूक आठवली. त्यांनी मला सांगितले आणि आम्ही काकाजींकडे सकाळी गेलो. ते बोलण्यात, चालण्यात, वागणे यात शब्दांची मर्यादा ओलांडली गेली होती आणि यावेळी आम्हाला भोगावे लागले. आम्ही भगवंताला आणि मार्गदर्शक काकाजींना क्षमा मागितली. त्यानंतर आमचा गेलेला प्लॉट वापस मिळाला. भगवंत दयाळू आहे. भंडारा येथे स्वतःचं घर आहे. आम्ही त्यागी झालो. मासिक हवन पूर्ण झाले. 2 वर्षांपूर्वी माझ्या पतीची बदली मुंबईला झाली. आता आम्ही मुंबईला राहतो. सर्व सुखात चालू आहे. माझा मोठा मुलगा हा केंद्रीय विद्यालयामध्ये 8व्या वर्गात शिकत आहे. दुसरा मुलगा हा दुसऱ्या वर्गात शिकत आहे. जसे पतीने लग्नाच्या आधी शब्द दिले होते त्याप्रमाणे ते करत आहेत. माझ्या बहिणीच्या लग्नात मदत केली आहे. लहान भावाला शिक्षणात मदत केली आहे. भाऊ माझा जनावरांचा डॉक्टर आहे. माझे जीवन सुखमय झाले. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. सेवक सौ. रत्नमाला राजूजी मेश्राम. मूळ पत्ता नाशिक नगर, लाला लाजपतराय वॉर्ड, भंडारा. नवीन पत्ता तलोजा, ता. पनवेल, जी. रायगड, नवी मुंबई. सेवक नंबर 33128. मार्गदर्शक श्री गोपीचंदजी भरणे, मु. लाखनी, सावरी, तूप.
परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.